अंबडगावात साचले पावसाचे गुडघाभर पाणी, पाणी जाण्यासाठी मार्ग नसल्यानं गावकऱ्यांना त्रास. बदनापूर तालुक्यातील अंबडगाव येथे पावसाचं पाणी गावातच साचतंय. हे पाणी गावाबाहेर जाण्यासाठी मार्ग नसल्याने गावातील प्रत्येक गल्लीत गुडघाभर पाणी साचलं आहे. साचलेल्या पाण्याचा लोकांना त्रास होतोय. ग्रामपंचायत या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असल्याने नागरिक चांगलेच हतबल झालेत. तातडीने पावसाचं गावात साचलेलं पाणी बाहेर काढून देण्याची माग जनसेवक वैभव जराड यांनी मागणी केली. दरम्यान शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना या साचलेल्या पाण्याचा चांगलाच त्रास सहन करावा लागत आहे.
नाही ना.